ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन. लातूर जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. लातूर जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास तिथीप्रमाणे शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते अभिषेक करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पनाताई बावगे, उपजिल्हाप्रमुख सतीश देशमुख, विष्णू साबदे, युवासेना जिल्हाप्रमुख युवराज वंजारे, लक्ष्मण दनाने, मागासवर्गीय सेलचे बालाप्रसाद सोमाणी, शहर प्रमुख दिनेश बोरा, रोहित जाधव, महिला उपजिल्हाप्रमुख वर्षा धडे, शहर प्रमुख बबिताताई गायकवाड, मीनाक्षीताई मुदडा, शोभाताई कदम, सोनाली गायकवाड, बालिका क्षीरसागर, लक्ष्मी काकडे, वंदना गोरे, संदीप मामा जाधव, शहर संघटक संतोष पाटील, उपशहर प्रमुख विजय कांबळे, युवासेना तालुका प्रमुख बाळासाहेब दडिम्मे, शंकर गंगावणे, महेश चांदणे, दत्ता लोभे, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.